आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दोडामार्ग तालुक्यातील अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन होऊ घातलेलं आहे आणि तशा प्रकारची घोषणा सिंधुदुर्ग साहित्य आणि कला अकादमी या संस्थेने यापूर्वी सांगितलेले होते. आता त्याची तारीखही निश्चित झालेली आहे. रविवार दिनांक 10 मार्च रोजी विलास हॉल, दोडामार्ग तहसील कार्यालयाच्या समोरील हॉलात अगदी शानदारपणे त्याचं संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी, पहिल्या नाट्य संमेलनासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्र वामन पंडित, ज्यांच्या नावातच अगदी पंडित आहेत आणि वामन हे पण एक पूर्वीच्या सुश्लोक वामनाचे म्हणजे अशा हा चांगल्या प्रकारचा अध्यक्ष साहित्य नाट्य संमेलनाला आम्हाला लाभलेला आहे. हा चांगला लेखक, चांगला प्रकाशक, मुद्रक, दिग्दर्शक, नाट्यलेखक, निसर्गप्रेमी अशा प्रकारचं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आम्हाला लाभलेलं आहे, जेणेकरून आमच्या नाट्य संमेलनाला त्याचा एक बहुमान प्राप्त झाल्यासारखं होणार आहे. या नाट्य संमेलनासाठी दोडामार्ग तालुक्यातील कानाकोपऱ्यातील कलाकारापर्यंत पोचण्याचा आम्ही आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे. ज्या प्रयत्नात मीडियाचा आम्हाला भरपूर असा साथ मिळाले आहे, त्यांचे आमच्यावर ऋण आहेत म्हणायला हरकत नाही आणि इथपर्यंत पोचवण्याचं काम मीडियाने केलेलं आहे चांगल्या प्रकारे, कारण अल्पावधीतच आम्ही हे जाहीर केलं होतं आणि त्या प्रकारे आम्ही सुरुवात केलेली होती. आज रोजी <clears throat> तारीख निश्चित झालेली आहे, पाहुणे निश्चित झालेले आहे, अध्यक्ष निश्चित झालेले आहेत आणि जी बेसिक तयारी पाहिजे ती सगळी झालेली आहे. नाट्य दिंडीने या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. दिंडीची सुरुवात राष्ट्रोळी मंदिराकडून सावंतवाडा दोडामार्ग इथून सुरू होणार आहे. हे वर्ष हे जसं नाट्य संमेलनाचं 100रावं वर्ष आहे, तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष होत आहेत. याचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून या दिंडीचं अग्रभागी असतील अशा प्रकारची योजना आम्ही केलेली आहे आणि तुतारी वाजूनही त्याचं सुरुवात होणार आहे. अशा प्रकारची ही दिंडी वाजत गाजत विलास हॉलकडे संमेलनाच्या ठिकाणी जाईल. तिथे जाऊन दिंडी विसर्जित होईल आणि नांदी म्हणून नाट्याचा पडदा उघडून उद्घाटन होईल आणि मान्यवरांच्या हस्ते नाट्य संमेलनाला सुरुवात होईल. आणि आतापर्यंत जेवढं शक्य झालेलं आहे तेवढं कार्यकर्त्यांनी, आमच्या मित्रांनी याचा प्रसार आणि प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या तालुक्यातील जे दुर्लक्षित, ते वयोवृद्ध झालेले असे काही कलाकार आहेत, जे वयोवृद्ध असे 100 कलाकारांचा सन्मान करण्याचा आमचा मानस आहे. तशा प्रकारे प्रत्येक गावात आम्ही पोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांची माहिती गोळा करून एक सिलेक्शन निवड कमिटी आहे, त्या निवड कमिटीतून आम्ही ते निवडले जाणार आहे, त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार केला जाणार आहे. यात महिला कलाकारांचाही समावेश असणार, 10%, 20% बालकलाकार आणि उरलेले 70% हे इतर सर्वसाधारण कलाकार, अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. कार्यक्रमाच्यासाठी अल्पोहार, जेवण वगैरेची तयारी केलेली आहे. आणि ही जी नाट्यकला आहे ही पूर्वीपासून राजाश्रयावर, सम्राटांच्या आश्रयावर चालत आलेली आहे. तर या नाट्य संमेलनाचे प्रमुख आश्रयदाते आहेत सुरेशभाई दळवी. त्यांच्या प्रमुख आश्रयाखाली हे नाट्य संमेलन पहिलं संपन्न होणार आहे. हे पहिलं नाट्य संमेलन हे आम्ही केलेला एक प्रयोगच आहे, नाट्यप्रयोगासारखा. ज्यावेळी अथक प्रयत्न करून नाट्यप्रयोग यशस्वी होतो त्यावेळी समाजाकडून त्यांना वाहवा मिळते. आम्ही हा प्रयत्न करून करत आहोत. समाज आम्हाला किती त्यांची शाबासकी द्यायला पुढे ठरणार आहे. आम्ही त्यात काही न्यूनता राहिले तरी ते आमची असणार आणि चांगलं काय असेल ते सर्व आमच्या कलाकारांचं असणार आहे. अशा प्रकारे आहे. तरी सर्व लोकांनी जे दोडामार्ग तालुक्यावर जे नाट्यकर्मी आहेत, नाट्यावर प्रेम करणारे आहेत, नाट्यरसिक आहेत, नाट्याशी संबंधित जे काही कलाकार आहेत, संगीत आहेत, गायक आहेत, नृत्य करणारे लोक, या सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती आमच्या मंडळाच्या वतीने आणि मित्रमंडळीच्या नाट्य संमेलनाच्या समन्वय समितीच्या वतीने मी आज इथे करीत आहे. नाट्यप्रेमींना म्हणजे जे आता उदाहरणच सांगायचे ते काही जुने कलाकार अजून भेटल्यानंतर स्वगत वगैरे म्हणतात एखाद्या नाटकातली, तर त्यांना ती संधी दिलेली आहे. त्यांनी ते वेळेअभावी कमी वेळात काय करता येईल, नाट्य दाखवता येईल, ते स्वगत म्हणता येईल. कोणी शिवाजीचं म्हणेल, कोण नटसम्राटचं म्हणेल, कोण शेक्सपियरच्या हॅमलेटचं म्हणेल, अशा प्रकारची स्वगत आणि त्याच्यात स्पर्धा वगैरे न ठेवता ती एक मनोरंजनासाठी स्वगत ठेवलेली आहेत. वेळेअभावी आणखी बरेच काय काय आलं होतं, पण वेळेअभावी काही गोष्टी घेता आलेल्या नाहीत. पण पुढच्या वेळी ज्यावेळी होईल त्यावेळी 2 दिवसाचं होईल नाट्यसंमेलन, चर्चासत्र वगैरे होईल त्यावेळी. आता जे ह्या भागातून आम्हाला दोडामार्ग तालुक्यातील जे कलाकार मिळणार आहेत, एकत्र येणार आहेत, त्यांचा स्नेह वृद्धिंगत होण्यासाठी हे स्नेहसंमेलन आहे. आणि त्याच्यातूनच मे महिन्यातील रंगभूमी दिन ज्या देवी येणार आहे 3 तारीखला मला वाटतं, तर त्यावेळी दोडामार्ग तालुक्यातील सर्व कलाकारांच्या वतीने एक महानाट्य शिवजयंतीच्या शिवचरित्रावर आधारित महानाट्य करण्याचा आम्ही संकल्प या साहित्य संमेलनाच्या या नाट्य संमेलनाचं औचित्य साधून आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला 350 वर्षे पूर्ण झाल्याचे औचित्य साधून शिवाजी महाराजांच्या जीवनावर दोडामार्ग तालुक्यातील सर्व कलाकारांना घेऊन एक महानाट्य रंगभूमी दिनादिवशी करण्याचा आम्ही संकल्प या दिवशी सोडित आहोत. संकल्प आणि सिद्धी साकार हो अशी अपेक्षा हो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.